क्षेत्रफळावरील अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा. आयताची परिमिती 60 सेमी असून रुंदीच्या दुप्पट लांबी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? आपल्याला काय करायचंय? क्षेत्रफळ काढायचंय आयताचं. आणि आयताची परिमिती दिली आपल्याला 60 सेमी आणि काय दिले? रुंदी दिली नाही, लांबी दिली नाही, फक्त हिंट दिली की रुंदीच्या दुप्पट लांबी, रुंदीच्या दुप्पट लांबी आहे. चला मग आपण आता सूत्रानुसार सोडूया. हे दोन्ही पद्धतीने सोडता येतं, पण आपण सूत्रानुसार सोडूया. बघा आता सूत्र काय आहे? आयताची परिमिती, कारण आपल्याला परिमिती दिली आधी, परिमिती दिली त्याच्यावरून आपल्याला बाजू काढून घ्यावा लागतात आणि त्याच्यानंतर क्षेत्रफळ काढता येतं. मग आयताची परिमिती बरोबर 2 कंसात एल अधिक आर म्हणजेच लांबी अधिक रुंदी. मग आयताची परिमिती किती दिली? 60. परिमिती खाली परिमिती मांडा 60 बरोबर 2 आणि लांबी दिली नाही, रुंदी दिली नाही. मग आपण काय करायचं? लांबी बघा रुंदीच्या दुप्पट लांबी, मग आपण रुंदी मानूया एक्स आणि लांबी त्याच्यापेक्षा दुप्पट आहे. एक्स माना किंवा एक माना, काही पण चालेल. मग आपण काय करूया? रुंदी एक्स मानूया आणि लांबी त्याच्यापेक्षा दुप्पट आहे म्हणून 2x. लांबी काय? 2x दुप्पट आहे म्हणून. आता किमती टाकूया. एल म्हणजेच लांबी आपली काय? 2x अधिक रुंदी काय? एक्स आपण मानली ती. आणि आता इथं सोडवा, इथं हे 2 गुणाकारामध्ये आहेत, ती इकडं आल्यावर भागाकारामध्ये जातात, म्हणजेच बे एक बे, बे त्रिक 6 आणि शून्यशी शून्य, म्हणजे इकडं आले 30. आणि इकडं बघा 2x अधिक एक्स म्हणजे हे 2 आणि इथला 1 म्हणजे 3x झाले. 2xमध्ये आणखी एक एक्स मिळवला तर 3x झाले. मग आता काय करा, ह्या 30ला ह्या 3ने भागा, म्हणजे हे गुणाकारामध्ये आहे ते इकडं आल्यावर भागाकारामध्ये येतात, म्हणून 3 1 3, 3 1 3 0 0, म्हणजेच आपला इकडं आलं 10 आणि इकडं राहिलं फक्त एक्स, म्हणजे एक्स मिळाला आपल्याला 10. आणि एक्स म्हणजेच काय आपला आपण मानलेलं एक्स म्हणजेच आर, म्हणजेच रुंदी मिळाली आपल्याला 10 आणि रुंदीच्या लांबी दुप्पट आहे म्हणून 10 गुणिले 2 म्हणजेच लांबी मिळाली आपल्याला 20. आता आपल्याला लांबी मिळाली आणि रुंदी मिळाली. मग आता बघा आपण आयत काढून घेऊया. लांबी किती मिळाली आपल्याला? 20 आणि रुंदी किती मिळाली? 10. मग आता आपल्याला याचं क्षेत्रफळ काढायला सोपं जातं. मग आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग आता क्षेत्रफळ काढायचे म्हणून लांबी किती मिळाली आपली? 20 गुणिले रुंदी किती मिळाली? 10. आता या दोघांचा गुणाकार करा. एकक स्थानी 0 0 आहे म्हणून 2 0 लिहा आणि बे एक बे म्हणजेच 200 चौ सेमी, 200 चौ सेमी. त्या आयताचं क्षेत्रफळ काय मिळालं आपल्याला? 200 चौ सेमी.